नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भाईं मीरा भाईंदर शहरामधील RBK शाळा उडून देण्याची धमकीचा एक ईमेल आर बी केच्या ॲडमिशन विभागाला मिळालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा जो ईमेल प्राप्त झाला याच्यामध्ये RBK शाळा सोमवारी म्हणजे उद्या सोमवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी एक वाजता उडून देण्याची धमकीचा ईमेल प्राप्त झाला आहे. हे- हा ईमेल मिळताच आर बी केच्या शाळा प्रशासनाने पोलिसांना अ, य- माहिती दिली. त्यानंतर अ, नवघर पोलीस आणि इकडचे स्थानिक पोलीस आणि अग्निशमन विभाग अ, या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या सर्व शाळेचा ताबा आता पोलिसांनी घेतलेला आहे आणि जो ईमेल आहे ईमेल आला आहे त्याची पोलिसांकडून कसून चौकशी होत आहे आणि या संदर्भात पुढील तपास होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार जो ईमेल RBK शाळेच्या ॲडमिशन विभागाला प्राप्त झाला आहे तो काल दिनांक चौदा जून रोजी त्यांना प्राप्त झाला होता. मात्र शाळेच्या ॲडमिशन विभागाने अ, हा जो ईमेल आहे आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पाहिलेला आहे. त्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि ईमेलमध्ये असं म्हटलं आहे की अ, ही जी RBK शाळा आहे ती सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या सोमवारी एक वाजता बॉम्बने उडवण्याची धमकी दिली आहे. सध्या आता अ, मी त्याच शाळेच्या बाहेर उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की अग्निशमन विभाग याच्या गाड्या इथे आजूबाजूला आलेल्या आहेत. पोलीस देखील या शाळेमध्ये आहेत. तसेच आता पोलीस यापुढील कारवाईसाठी अ, सज्ज आहेत आणि पोलिसांनी असं माहिती दिली आहे की अ, बॉम्ब स्क्वॅड येऊन इथे आणि मीरा रोडच्या RBK शाळाची तपासणी करणार आहे. त्यासाठी आता आत्तापर्यंत तरी बॉम्ब स्क्वॉड इथे आलेला नाही आहे आणि अ, बॉम्ब स्क्वॅड येऊन या शाळेची पूर्ण तपासणी करणार आहे.